shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथी आणि अमावस्या तिथीला अतिशय महत्त्व आहे. कार्तिक महिन्यातील अमावस्या तिथीबद्दल सर्वांच्या मनात संभ्रम आहे. अमावस्या तिथी ही 30 नोव्हेंबर रोजी सुरू होत असून आज 1 डिसेंबरला ती समाप्त होणार आहे. अशा स्थितीमध्ये आपल्याला आज 1 डिसेंबर रोजी देखील अमावस्या तिथी ही पाळायची आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाला देखील महत्त्व आहे. त्याचबरोबर कार्तिक अमावस्या ही पितरांना समर्पित मानली जाते. या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी विविध उपाय केले जातात. त्याचबरोबर घरामध्ये असलेले दोष, आपल्याला असलेले दोष, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी देखील हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांच्या कुळात आपण वाढलो, ज्यांची परंपरा आणि नाव आपण पुढे नेत आहोत, अशा आपल्या कुळातील दिवंगत व्यक्तीच्या अर्थात पितरांचा सदैव आदर करावा, शक्य तेवढी सेवा करावी आणि दर अमावस्येला त्यांच्या नावाने पूजन करावे, स्मरण करावे आणि मनोमन त्यांना वंदन करावे. त्यांच्या नावे दानधर्म केल्यास पुण्य लाभते आणि त्यांचा आशीर्वाद पुढच्या पिढींनाही लाभतो. तसेच पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी धर्मशास्त्रामध्ये काही उपाय देखील सांगण्यात आले आहेत, याचे यथाशक्ती पालन करावे. हे उपाय करण्यासाठी बऱ्याचशा खर्चिक सेवा सांगितल्या जातात, पण त्या सेवा प्रत्येकाला करणं शक्य नाही. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्याला असलेले पितृदोष, आपल्या भोवती असलेली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी काही साधे सोपे उपाय देखील आपण करू शकतो. आज या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी उपाय जो आज रविवारी आलेल्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. या उपायामध्ये संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या, अडचणी ह्या येतातच आणि नेमकं आपल्याला त्याचं कारणही कळत नसतं. जसं की घरामध्ये नेहमी वातावरण तंग राहतं, सतत भांडण, तंटा, कटकटी होत राहतात, कोणत्याही सदस्याचं मन अस्वस्थ, बेचैन होतं, मुलाचे आईवडिलांशी वारंवार खटके उडतात, पती पत्नीमध्ये विकोपाची भांडणे होतात, घरात सतत आजारपण येतात, कोणत्या ना कोणत्या कारणाने आर्थिक अडचणी निर्माण होत असल्या तरी देखील त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. वारंवार आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला कर्ज घ्यावं लागतं. त्याचबरोबर आपली काही लोकांकडून फसवणूक होते. शेती, व्यवसाय, नोकरी संबंधित समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवतात. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये सतत अपयशच आपल्या हाती येतं.
आणि आपल्याला नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी देखील प्रगतीतील अडथळे दूर होत नाहीत. तिथे काही ना काहीतरी अडचणी येतात आणि नोकरीमध्ये म्हणावी तशी बढती किंवा व्यवसायामध्ये म्हणावी तशी भरभराट आपली होत नाही. त्याचबरोबर स्थावर मालमत्ता, संपत्ती याचा देखील आपल्याला लाभ होत नाही. कुटुंबास मनस्वास्थ्य लाभत नाही. बाहेरील बाधांचा, हितशत्रूचा आपल्याला त्रास होत राहतो. तर हे जे काही दोष आपल्याला असतात, मग ते नजरदोष झालेले असतील किंवा आपल्या घरात असलेले वास्तुदोष असतील किंवा पितृदोष असतील. नजरदोष असतील किंवा पितृदोष आपण काही सेवेने घालवू शकतो, पण वास्तुदोषासाठी देखील घरामध्ये काही उपाय केले जातात. कारण वास्तुदोष घरात असतील तर ते घर आपण पाडू नाही शकत, त्यामुळे मग काही प्रभावी उपाय घरामध्ये करावे. त्याचबरोबर आपण पितरांची सेवा केली तर पितृदोषही हळूहळू दूर होऊ शकतो. थोडक्यात काय तर आत्मा संतुष्ट तर परमात्मा आणि अंतरात्माही समाधान पावतो. यासाठी पितृसेवा करावी लागते. त्यासाठी दर महिन्यातील अमावस्या ही पर्वणी आहे. त्यातल्या त्यात ही अमावस्या शनिवारी आली तर ती खूप उत्तम मानली जाते. तर ही कार्तिक अमावस्या काल शनिवारी सुरू झालेली आहे. काल काही कारणास्तव तुमच्या हातून काही सेवा घडलेल्या नसतील तर आजच्या दिवशी नक्कीच तुम्ही हा साधा सोपा उपाय करून बघा. नक्की तुमच्या घरामध्ये हळूहळू फरक जाणवेल. कारण कोणत्याही उपायामध्ये सातत्य हे हवं. एकाच उपायामध्ये तुमच्या घरामध्ये फरक जाणवत नाही आणि तुम्ही म्हणता की आम्ही खूप उपाय करतो तरी देखील आम्हाला काही फरक वाटत नाही. तर वारंवार हे उपाय घरामध्ये केले तर हळूहळू घरातली दरिद्रता निघून जाते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. आणि हे वर्ष देखील संपतच आलेलं आहे. गेल्या वर्षभरात प्रत्येकाला अनेक प्रकारच्या समस्या, रोग इत्यादीचा सामना करावा लागला. पण नवीन वर्षामध्ये तुमच्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी कापुराचे काही उपाय करायला सुरुवात करा. या उपायांचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस, ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, म्हणून हा उपाय आपण दिवे लागणीच्या वेळेस करू शकतो. त्यावेळेमध्ये शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. ज्योतिषशास्त्रामध्ये कापुराशी संबंधित अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते, राहू केतू दोषापासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. हा कापुराचा उपाय करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात, जसं की आपल्या घराबाहेरील सर्व कचरा डस्टबिनमध्ये टाकावा आणि घर पूर्णपणे स्वच्छ करावं. दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही, कारण हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. त्यामुळे घराची स्वच्छता करून घ्यायची. जोही आपण कचरा साठवून ठेवलेला आहे तो डस्टबिनमध्ये टाकायचा. डस्टबिन एका साईडला ठेवायची. अगदी आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर डस्टबिन पडलेली असेल तरी देखील आपण केलेल्या उपायाचा लाभ होत नाही. घरामध्ये असलेलं वातावरण तेवढंच शुद्ध पवित्र हवं. आता त्यानंतर बघा, आपल्याला हा उपाय करण्याआधी हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर आज अमावस्या असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे, कारण कोणतीही सेवा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे. मोठ्या आकाराचं मातीचं भांडं असेल तर उत्तमच आहे, नसेल तर छोट्या आकाराची मातीची पंती तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. त्याखाली तुम्हाला छोटीशी प्लेट घ्यायची, जेणेकरून ती पंती गरम झाली तर तुम्हाला ती पोळणार नाही.
आता यामध्ये आपल्याला 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्यात. भीमसेनी कापूर जो आहे तो नकारात्मकतेला नष्ट करण्याचं काम करतो. याच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरामध्ये प्रवाहित होत असतो. या भीमसेनी कापराच्या वड्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या, शुद्ध गाईच्या तुपात भिजवायच्या किंवा त्यावरती तुम्ही 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. आता या कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे ती यासाठी जाळायची की जर तुमची कामं सतत बिघडत असतील किंवा तुम्ही किंवा तुमच्या घरातील इतर सदस्य वयोवृद्ध असतील, तरुण असतील किंवा लहान मुलं असतील, ती पुन्हा पुन्हा आजारी पडत असतील तर तुमच्या कुंडलीवर राहू केतूचा अशुभ परिणाम असू शकतो. राहू केतू दोष दूर करण्यासाठी भीमसेनी कापूर हा अतिशय प्रभावी मानला जातो. आता आपल्याला या उपायासाठी जी वस्तू कापुरासोबत जाळायची आहे ती म्हणजे पिवळी मोहरी आपल्याला चिमूटभर उजव्या हातामध्ये पकडायची आहे, आपल्या 3 बोटामध्ये पकडायची आणि त्यानंतर जी व्यक्ती सतत आजारी पडते किंवा ज्या व्यक्तीला दोष आहे त्या व्यक्तीवरून ही चिमूटभर पिवळी मोहरी 7 वेळा उतरून घ्यायची आहे. आता तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांवरून उतरून टाकणार असाल तर वेगवेगळी मोहरी वापरायची आणि पहिल्या व्यक्तीवरून ही मोहरी उतरून घेतल्यानंतर ती प्लेटमध्ये जमा करायची. असं करत करत जेवढ्या व्यक्ती घरामध्ये आहे त्या सर्व व्यक्तींवरून ही पिवळी मोहरी 7 वेळा उतरून घ्यायची आहे, प्लेटमध्ये जमा करायची आहे आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी आपल्याला देवघरासमोर न्यायची आहे. ज्या भांड्यामध्ये आपण भीमसेनी कापूर ठेवलेला आहे तो प्रज्वलित करायचा आणि त्यामध्ये ही पिवळी मोहरी आपल्याला टाकायची आहे. आता जो धूर तयार होईल तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या, दारं आपल्याला उघडी ठेवायची आहेत. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर हे मातीचं भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हा उपाय करत असताना शक्य असेल तर मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं. ज्यावेळेस कापूर पूर्णपणे जळून शांत होईल तोपर्यंत दार उघडं ठेवायचं. ज्यावेळेस कापूर जळून जाईल त्यावेळेस यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची. ती रक्षा तुम्हाला घरात घेऊन यायची नाही, कारण जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष आपल्या घरातील व्यक्तीमध्ये किंवा आपल्या घरात आहेत ते आपल्याला घराबाहेरच फेकून द्यायचे आहेत. या उपायामुळे तुमची अडलेली कामं पूर्ण होतील आणि तुमची आजारपणं देखील निघून जातील. त्याचबरोबर बघा, घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील कापूर वापरला जातो. यासाठी एका मातीच्या भांड्यामध्ये भीमसेनी कापराचे 3 ते 4 तुकडे आपल्याला ठेवायचे आहेत. एक कापूर संपल्यानंतर तिथे कापूरचे नवीन तुकडे ठेवायचे आहेत. हा उपाय काही दिवस सतत करत राहा. कापूरशी संबंधित हे उपाय वास्तुदोष दूर करतात आणि हा उपाय तुम्ही अमावस्येपासून सुरू करू शकता. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्हाला कापूर होम देखील करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नवीन नारळ, पाण्याने भरलेला असा नारळ घ्यायचा आहे. तो नारळ एखाद्या प्लेटमध्ये किंवा ताम्हणामध्ये ठेवायचा. नारळाची शेंडी देवाच्या दिशेने करायची आहे आणि तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत.
हा कापूर होम करत असताना आपल्याला सर्वप्रथम पहिली कापराची वडी या नारळावरती ठेवायची, ती प्रज्वलित करायची. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. 7 वड्या जळेपर्यंत एक एक वडी आपल्याला त्यावरती टाकत राहायची आहे. जेव्हा शेवटची वडी तुम्ही नारळावरती टाकाल तेव्हा ते नारळ तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यानकोपऱ्यामध्ये फिरवा. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा कर्पूर होम जो आहे तो अमावस्येला सुरू केला जातो आणि हे नारळ तुम्हाला पुढच्या पौर्णिमेपर्यंत किंवा पुढच्या अमावस्येपर्यंत वापरायचं असतं. आणि हे नारळ तुम्हाला उपाय करून झाल्यानंतर परत देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. कार्तिक अमावस्येपासून ते पुढच्या मार्गशीर्ष अमावस्येपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मध्येच जर नारळाला तडा वगैरे गेला तर ते नारळ तुम्हाला विसर्जित करायचं. नारळ जशास तसं राहिलं तर हा उपाय तुम्हाला महिनाभर करायचा आहे. या उपायाने तुमचे सर्व दोष, घरातील नकारात्मकता, वास्तुदोष, बाहेरील बाधा संपूर्णपणे नष्ट होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.